मराठी शाळा वाचवण्यासाठी चिखली ग्रामपंचायतीनं अनोखा निर्णय घेतलाय. गावातील जिल्हा परिषद शाळा बंद होऊ नये यासाठी चिखलीचे सरपंच रोहित पाटील आणि उपसरपंच अर्जुन पाटील यांनी चक्क शाळेत अॅडमिशन घेणाऱ्यांचा घरफाळा माफ करण्याचा निर्णय घेतलाय. शिक्षणासोबतच करमाफीचा लाभ मिळणार असलेला हा अभिनव उपक्रम सध्या चर्चेचा विषय ठरतोय. चिखली गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेला पटसंख्येअभावी बंद होण्याची वेळ आली असतानाच गावचे लोकनियुक्त सरपंच रोहित पाटील आणि उपसरपंच अर्जुन पाटील यांनी वेगळा निर्णय घेत एक नवा पायंडा पाडला आहे. गावातील पालकांनी आपल्या मुलांना चिखली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत अॅडमिशन दिल्यास त्यांचा चालू वर्षाचा घरफाळा पूर्णपणे माफ करण्यात येणार आहे, अशी अधिकृत घोषणा सरपंच व उपसरपंच यांनी केली आहे. मराठी शाळा वाचवण्यासाठी आणि पटसंख्या वाढवण्यासाठी ही योजना राबवण्यात येत असून या उपक्रमामुळे शाळेची संख्या वाढेलच, पण गावकऱ्यांना आर्थिक दिलासाही मिळणार आहे. ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपल्या मराठी शाळेला नवीन बळ द्यावं, असं आवाहन सरपंच रोहित पाटील आणि उपसरपंच अर्जुन पाटील यांनी केलंय. गावच्या भविष्याला आकार देणाऱ्या या निर्णयाचं सध्या सर्वत्र कौतुक होतंय.